मराठमोळा साधा भोळा नवरदेवाला मंडपात पाहून नवरीचा काय तो आनंद, पाहुण्यांसमोरच केला भन्नाट डान्स. नवरदेवाला मंडपात पाहून नवरीचा आनंद गगनात मावेनासा झाला. पाहुण्यांसमोरच केला डान्स सुरू. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक सर्वात आणि महत्त्वाचा सुंदर दिवस असतो. हा दिवस अविस्मरणीय आणि प्रत्येकाच्या मनात कायमस्वरूपी राहावा किंवा एक आठवण म्हणून आपल्याला राहावी यासाठी प्रत्येकजण लग्नाच्या दिवशी अनेक कल्पना करून डान्स करतात किंवा अनेक क्षण आपल्या लक्षात राहावे किंवा नवरा नवरीच्या लक्षात राहावे यासाठी नेहमी प्रयत्न करतात. तर सध्या असाच नवरीचा आपल्या लग्नातील काही ना काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतानाचा व्हिडिओ आणि तिने केलेला हा डान्स सध्या सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतोय. लग्न म्हटल्यावर भरमसाठ नातेवाईक, पंचपक्वान आणि डीजेचा ताल या गोष्टी आल्याच. प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आपल्याला कशी बायको हवी यासाठी स्वप्न पाहत असतात. सुशील, सुंदर आणि चांगली जेवण बनवणारी बायको असावी असं प्रत्येकाला अपेक्षा असते. तर काहींना अशी अपेक्षा असते की आपल्याला नवरा चांगला भेटावा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नवरी स्टेजवर डान्स करत आहे. तर यावेळी नवरदेवी स्टेजवर उपस्थित आहे, तर सर्व इतर नातेवाईक स्टेजच्या खाली उभे राहून नवरीचा डान्स पाहत आहे. नवरी इतकी बिनधास्तपणे नाचत आहे, नातेवाईकही तिचा डान्स पाहतच राहिले. तर नवराही लाजला आहे. मराठमोळा थोडासा साधा भोळा लाखामध्ये एक पोरगा पाहिजे मला या मराठमोळ्या गाण्यावरती नवरीने नवरदेवासाठी खास डान्स केला आहे. यावेळी नवरीचे एक्सप्रेशनही पाहण्यासारखे आहेत. सोबतच नवरदेवही नवरीला पाहत राहिला आहे. प्रत्येक मुलगा आपल्याला कशी बायको हवी आणि प्रत्येक मुलगी आपल्याला कसा नवरा हवा याची स्वप्न पाहत असतात. तर आज सोशल मीडियावरती व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता सुंदर मुलगी डान्स करताना पाहायला भेटते, म्हणजेच नवरी डान्स करताना पाहायला भेटते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती रीना मेकओव्हर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला अनेक व्ह्यूज मिळाले आहेत, तर काहींनी यावरती प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर काहींनी म्हटलं आहे नवरदेवाचं नशीब चांगलं आहे, त्याला अशी बायको भेटली. तर या डान्सवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.